नाव आहे देवराम रावजी कोरडे. मला ओळखतात ते सगळे?
हो.
हा, तर मी आज तुम्हाला सावित्रीबाईबद्दल माहिती सांगणार आहे तुम्हाला. त्यांचा आज जन्मदिन आहे, जयंती आहे. तर त्यांचा जन्म कधी झाला तुम्हाला माहिती आहे का?
हो.
कोणा कोणाला माहिती आहे? माहिती आहे ना? तर त्यांचा जन्म झाला 3 जानेवारी 1831 रोजी. त्यांनी पहिली मुलींची शाळा पुणे इथे चालू केली. पुणे इथे भिडेवाडा माहिती आहे ना? माहिती आहे का तुम्हाला?
हो.
भिडेवाडा येथे पहिली मुलींची शाळा त्यांनी सुरू केली. त्यांचा जन्म झालेला आहे सातारा जिल्ह्यामधील नायगाव या ठिकाणी. त्यांच्या वडिलांचं नाव कोणाला माहिती आहे? माहिती आहे का नाव? खंडोजी नेवसे पाटील त्यांच्या वडिलांचं नाव आहे. आणि त्यांच्या आईचं नाव आहे लक्ष्मीबाई. माहिती आहे का? त्यांच्या आईचं नाव आहे लक्ष्मीबाई. तर त्यांनी पहिली शाळा सुरू केली आहे पुण्यामध्ये. समाजसुधारक होत्या त्या आणि पहिल्या स्त्री शिक्षिका होत्या त्या आणि कवयित्री पण त्या होत्या. तर त्यांनी अनेक असे आपल्याला त्यांच्या माध्यमातून आहे ना, आता सध्या ज्या बरेच स्त्री शिकून पुढे मोठ्या झालेल्या आहेत आणि थोर मोठ्या पदावर आहेत ते सध्या. आता तरी झालेत ना, कोणी पायलट झाले, कोणी मोठे अधिकारी झाले. तर आज त्यांच्याचमुळे आपण हे सगळे शिक्षण आपल्याला भेटते. त्यांनी ज्यावेळेस शाळा सुरू केली त्यावेळेस त्यांनी मोफत शिक्षण दिले सर्वांना. कोणती पैसे वगैरे काही न घेता त्यांनी मोफत शिक्षण दिलेले. आणि अजून काय माहिती आहे का तुम्हाला त्यांच्याबद्दल? त्यांचा मृत्यू कसा झाला? त्यांचा मृत्यू 10 मार्च 1897 रोजी झाला. त्यावेळेस एक साथ पसरली होती प्लेगची. प्लेग नाव रोगाची साथ पसरली होती. मुंबई या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साथ पसरली होती प्लेग या रोगाची. तर त्यावेळेस त्यांनी पुण्यामध्ये हडपसर या ठिकाणी त्यांनी एक दवाखाना चालू केला होता.
त्यांच्या मुलांच्या सोबत म्हणजे त्यांनी दवाखाना चालू केला होता. तर त्यांनी त्यावेळेस अनेक जे रोगी पेशंट होते त्यांचेवाले त्यांनी समाजसेवा केली, म्हणजे थोडक्यात त्यांचे उपचार केले. तर ते उपचार करत असताना एका मुलाला त्यांनी पाठीवर नेला दवाखान्यामध्ये, तर त्यावेळेस त्यांना त्या रोगाची लागण झाली आणि त्या अखेरचा निरोप घेतला त्यांनी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Two, three, start.
अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन आणि येथे जमलेले माझ्या छोट्याशा बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे. तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. 3 जानेवारी 1831 रोजी जन्मलेल्या सावित्रीबाई फुले यांनी आपल्या कार्याने स्त्री शिक्षणाची क्रांती घडवून आणली. त्या पहिल्या शिक्षिका, समजूतदारक आणि समतेच्या लढवय्यातील महान प्रेरणा आहे. ते शिक्षण हे केवळ हक्क नव्हे तर समाज परविणीचे मुख्य साधन आहे हे त्यांनी सिद्ध केले. सावित्रीबाईंनी शिक्षणाची दारे उघडून स्त्रियांच्या शक्तीकरणाची पायाभरणी केली. जात, धर्म व लिंगभेदाच्या पलीकडे जाऊन त्यांनी समतेचा दिवा तेवता ठेवला. विज्ञाना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त शुक्र खचडे. एवढे अनर्थ एका विज्ञाने केले. या त्याच्या ओळीमध्ये समाजाच्या प्रगतीसाठी झाली. शिक्षणाची किती महत्वाची भूमिका आहे हे स्पष्ट होते. चला, सावित्रीबाईच्या कार्याला आदर्श ठेवून नवीन पिढीसाठी शिक्षणाचा आणि न्यायाचा तेज प्रज्वलन करू. सावित्रीबाईंच्या विचारांना वंदन आणि त्यांच्या कार्याला सलाम. एवढे बोलून माझे भाषण संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
चालेल.
माझे नाव रियान सांगडे. मी आता दुसरी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव प्राथमिक शाळा सावरणे. आज मी तुम्हाला दोन शब्द, ते तुम्ही शांतपणे ऐकून.
सावकाश.
सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांग, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे माझी नम्र. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी जन्मलेला. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यात मन्याड या गावी झाला. स्त्री प्रथम शिक्षण. एवढे बोलून माझे भाषण. जय हिंद.
स्टार्ट.
माझे नाव सिद्धी बाळू पारधी. मी इयत्ता चौथी शिकत आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरणे. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या ही माझी नम्र. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 सातारा जिल्ह्यातील नांदगाव या गावी झाला. इंग्रजी माऊली, इंग्रजी सावली, इंग्रजी. एवढे बोलून माझे भाषण संपते. जय ज्योती, जय क्रांती.